श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थ याचा नेमका अर्थ काय आहे हे आपण नक्की जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषोत्तम तारक बीज मंत्र आहे. ओम नमः शिवाय दुदुर्गाय नमः श्री गुरुचरित्र हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत, त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते, असा आमचा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्यायोगे आत्मचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतो. श्री स्वयं श्रीपाद विरचित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपुगुण व इच्छा. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाध्याय करा. समर्थ समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरुरूपे अंकित करा. सद्गुरू शंकरनाथ साटम महाराज हे साक्षात भगवान शिवाचेच अवतार आहेत. महाराज स्वामींनी अक्कलकोटीय दत्तस्वरूपाय नमो नमः अशा प्रकारे नामसाधन केलेले आहे. सद्गुरू साटम महाराजांची सद्गुरू परंपरा श्री स्वामी समर्थाकडूनच सुरू झाली आहे.
सद्गुरू साटप महाराजांचे सद्गुरू अवलिया हाजी अब्दुल रेहमान बाबा डोंगरी अवलिया हाजी अब्दुल रेहमान बाबांचे सद्गुरू पीरसाहेब मिर्झा सानिया सिनिया सिनिया पीरबाबांचे सद्गुरू अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज.